भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. पाच तास बसल्यानंतर देखील सांगलीचा जोश तसाच आहे. आज संजय काकांच्या प्रचाराकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींना संबोधित करण्याकरता उपस्थित असलेले महाराष्ट्राचे धडाडीचे उपमुख्यमंत्री, आणि ते कसं थेट बोलतात हे आत्ताच आपण बघितलं, असे आमचे अजितदादा पवार, पालकमंत्री सुरेश खाडेजी, आपले लोकप्रिय उमेदवार पैलवान संजय काका पाटील जी, हमारे पास भी पहलवान ही है, आमदार विनय कोरेजी, सुधीर गाडगीळजी, आमचे सदाभाऊ खोत, गोपीचंदजी पडळकर, पृथ्वीराज बाबा देशमुख, नीताताई केळकर, दिनकर अण्णा पाटील, शेखरजी इनामदार, रमेशजी शेंडगे, राजेंद्र अण्णा देशमुख, आपले अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, सुहास भाऊ बाबर, नितीनजी शिंदे, समित कदम, इद्रिस नायकवाडी, वैभव पाटील, सत्यजित देशमुख, प्रकाश ढंग, संग्राम भाऊ देशमुख, पद्माकर जगदळे, महेंद्र चंद्राळे, मकरंद देशपांडे, तानाजी सावंत, रवींद्र अरळी, दीपक शिंदे, दौलत नाना शितोळे, जगन्नाथ ठोकळे, प्राजक्ताताई कोरे, संगीताताई खोत, त्याचप्रमाणे आमचे तमनगौडा पाटील, प्रकाश जमदाडे, दिग्विजय चव्हाण, रवींद्र सावंत, मोहन कुलकर्णी, सर्वच मंचावरील मान्यवर, कोणाचे नावं सुटले असतील तर क्षमा मागतो, आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी बंधूंनो, तुमची संख्या आणि तुमचा उत्साह पाहिल्यानंतर आता माझ्या मनात कुठलीही शंका उरलेली नाही. संजय काकाची हॅट्रिक पक्की. आता हेच बघायचं आहे की तुम्ही किती मोठा रेकॉर्ड या ठिकाणी तयार करता.
बंधू भगिनींनो, अजित दादांनी सांगितली गोष्ट खरी आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदची, महानगरपालिकेची नाही आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. पाच वर्ष पुढचे कोणाच्या हातात भारत देश द्यायचा त्याची ही निवडणूक आहे. आणि दोनच पर्याय आहेत. एकीकडे देशगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीए आणि महायुती आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, आमचा या ठिकाणी वेगवेगळे सगळे जे आपले घटक पक्ष आहेत, रि-, रिपाई असेल, आमच्या विनय कोरे साहेबांचा पक्ष असेल, आमच्या दौलत नानांचा पक्ष असेल, असे सगळे पक्ष, वे सदाभाऊंचा आमची रयत स-, आघाडी असेल, सगळे पक्ष मिळून एक मोठी आघाडी आपण तयार केली आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्ष एकत्रित आले आहेत. पण यातले फरक काय आहे? फरक असा आहे, आपली विकासाची गाडी आहे, विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे, प्रत्येक पक्षाचा डबा त्याला लागलेला आहे आणि या डब्यामध्ये सामान्य माणसाला बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांना आमच्या गाडीत बसायची जागा आहे. तिकडे मात्र डबेच नाही आहे, फक्त इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिकडे सगळे इंजिनच आहे. बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसायला कोणाला जागा असते का? जनता बसू शकते का? इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसू शकतो, फार तर त्याचा परिवार बसू शकतो. त्यामुळे त्या